नमस्कार मंडळी, थंबनेल बघून सगळेच म्हणाले असतील काय मिरच्यांमध्ये साखर घालून हा काय प्रकार. थांबा थांबा, हा प्रकार वगैरे नाही बरं का, तर फार जुना म्हणजेच आजी पणजीच्या काळातला विस्मरणात गेलेला मस्त असा भन्नाट चवीचा चविष्ट पदार्थ आहे. आता हा पदार्थ कोणाला माहीत आहे किंवा खाल्लेला आहे मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथं मी शंभर ग्रॅम हिरवी मिरची घेतलेली आहे. हे बघा, आता ही ना तिखटवाली मिरची आहे. तुम्हाला जर तिखटवाली मिरची नको असेल ना तर कमी तिखटवाली मिरची घेतली ना तरी सुद्धा चालेल. तर सर्वात अगोदर आपण ह्या मिरच्या स्वच्छ धुवून पुसून कोरड्या करून घेऊया. तर इथे मी मिरच्या स्वच्छ धुवून पुसून कोरड्या करून घेतलेल्या आहेत. आपण आता ह्या चिरून घेऊया. तर मिरची आपल्याला खूप जास्त बारीक चिरायची नाहीये, अशी मोठी मोठी चिरून घ्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने. आता अशाच पद्धतीने आपल्याला सगळ्या मिरच्या चिरून घ्यायच्या. तर इथे आपल्या सगळ्या मिरच्या चिरून झालेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता अशा मी मोठ्या मोठ्या चिरून घेतल्यात. थोड्या वेळासाठी आपण ह्या मिरच्या बाजूला ठेवूया. त्यानंतर गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला एक छोटी वाटी शेंगदाणे घालायचे आहेत. आता लो फ्लेमवरती आपल्याला हे शेंगदाणे चांगले खमंग खरपूस भाजून घ्यायचे. तर इथे आपले मंद आचेवरती शेंगदाणे मस्त असे खमंग खरपूस भाजून झालेले आहेत. आपण आता हे काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया. शेंगदाणे आपले पूर्णपणे थंड झाल्यानंतर यावरची आपल्याला साल काढायची आहे आणि हे शेंगदाणे बारीक असे कुटून घ्यायचे.
शेंगदाण्यावरची साल काढून झाल्यानंतर शेंगदाणे मस्त असे कुटून घेतलेले आहेत. हे बघा, आपण आता हे थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. आता कढईमध्ये आपल्याला एक ते दीड चमचा तेल घालायचंय. त्यानंतर पाव चमचा जिरे घालूया. त्यानंतर सात ते आठ लसूण पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, यामध्ये घालूया. आता हा लसूण ना आपल्याला हलक्या सोनेरी रंगावरती परतून घ्यायचा आहे. लसूण आपला चांगला परतून झाला की यामध्ये आपल्याला चिरलेल्या मिरच्या घालायच्या. आता ह्या मिरच्या आपण एक मिनिटभर चांगल्या परतून घेऊया. तर इथे आपल्या मिरच्या चांगल्या परतून झालेल्या आहेत. आता याला छान असा रंग येण्यासाठी यामध्ये आपल्याला पाव चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची आहे. त्याचबरोबर पाव चमचा हळद घालूया, पाव चमचा हिंग, चवीपुरतं मीठ. त्यानंतर यामध्ये आपल्याला दोन चमचे साखर घालायची आहे. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया. घातलेले मसाले साखर चांगली मिक्स करून झाली की यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. आता हा कूट देखील आपण चांगला मिक्स करून घेऊया. तर इथे आपलं सर्व साहित्य चांगलं मिक्स करून झालं की यामध्ये ना आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. म्हणजे खूप जास्त पाणी घालायचं नाही, दोन ते तीन चमचेच पाणी यामध्ये घालायचं आहे. पुन्हा चांगलं मिक्स करून घेऊया. तर इथे आपलं सर्व साहित्य चांगलं मिक्स करून झालं की यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि लो फ्लेमवरती आपल्याला मिरच्या दोन मिनिटं चांगल्या शिजवून घ्यायच्या. दोन मिनिटांनंतर यावरचं आपल्याला झाकण काढायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपली ही मिरची छान अशी मौसूद शिजलेली आहे. हे बघा, तर इथे मी ना साखर वापरलेली आहे, तुम्ही साखरेऐवजी गुळाचा सुद्धा वापर करू शकता. आपण आता गॅस बंद करूया. गॅस बंद केल्यानंतर यामध्ये आपल्याला एक लिंबाचा रस घालायचा आहे. आता हा घातलेला रस आपण चांगला मिक्स करून घेऊया.
तर इथे आपला लिंबाचा रस चांगला मिक्स करून झालेला आहे. तर आपली ही आंबट गोड तिखट चवीची mirchi chi bhaji बनवून तयार झालेली आहे. ही तुम्ही ज्वारीची भाकरी, चपाती किंवा वरण भातासोबत तोंडी लावू शकता. चवीला जबरदस्त लागते. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आपण आता ही भाजी काढून घेऊया. तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.